अकोल्यातील तापडिया नगर येथे यंदाही रिमोट कंट्रोलद्वारे एकावन्न फुटी रावण दहन होणार आहे. तब्बल दोन दशकांपासून सुरू असलेली ही परंपरा शहरात आकर्षण ठरत असून या सोहळ्यात सामाजिक आणि सांस्कृतिक संदेश दिला जात आहे. अकोल्यातील तापडिया नगर परिसर पुन्हा एकदा Vijayadashami च्या निमित्ताने प्रकाशमान होणार आहे. युवाशक्ती नवदुर्गा मंडळाने गेल्या वीस वर्षांपासून सातत्याने रावण दहन सोहळ्याचे आयोजन केले असून यंदा हा सोहळा गुरुवार दोन ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे पार पडणार आहे. विशेष म्हणजे यावेळी एकावन्न फुटी उंचीच्या रावणाच्या प्रतिकृतीचे दहन रिमोट कंट्रोलद्वारे करण्यात येणार आहे. समाजातील अनैतिक प्रवृत्ती आणि अन्यायाविरुद्ध लढण्याचा संदेश देणारा हा सोहळा दरवर्षी शहरवासियांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतो. या कार्यक्रमाला खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, विजय अग्रवाल, जयंत मसने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. परिसरातील मोठी उमरी, लहान उमरी, रामदासपेठ, महाजनी प्लॉटसह विविध भागातील नागरिक मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी होतात. आतिषबाजी, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विशेष सोयीसुविधा यामुळे हा उपक्रम कुटुंबांसाठी आनंददायी ठरतो. महिला आणि बालकांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. या उपक्रमासाठी तीनशे युवकांची टीम कार्यरत असून माजी नगरसेवक सागर शेगोकार, अंकुश देशमुख, अमित फोकमारे, निखिल देशमुख यांच्यासह तब्बल तीनशे स्वयंसेवकांच्या टीमकडून संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले असून रावण दहनाचा हा सोहळा शहरातील सर्वात मोठा आणि लोकप्रिय आकर्षण ठरणार आहे.